काय झालं? पूर आला होता तेव्हा तू कुठं होतीस?
आम्ही बंगल्यावर थांबलेलो होतो.
बंगल्यावर थांबले होते. काय झालं? का रडतेस तू? सांग ना, का का रडतेस तू?
भीती वाटते.
भीती वाटते? कशाची? नाही, ती बोलेल.
पाण्याची भीती वाटते.
पाण्याची भीती वाटते? तुझं दप्तर वाहून गेलं
शासनिक साहित्य वाहून गेले.
सगळं. तुला काय पाहिजे?
काही नाही, जीव पाहिजे आम्हाला.
जीव पाहिजे. वडील
वडील आहेत. जीव जीव वाचवण्यासाठी आम्ही बंगल्यात थांबलेलो होतो.
आहेत ना?
तेव्हा सगळं पाणी आमच्या घरात गेलं होतं.
हा,
आम्हाला समजत नव्हतं काय करावं हे. आम्हाला वाटायचं की आम्ही मरून जाईल.
नाही बाळा, तसं नाही. आले ना सगळे, सगळे आहेत ना आता सगळे. तू रडू नको, रडू नको. आता आता नाही येणार पूर. हं? आता नाही येणार पूर. ही जी पिढी आहे ना, या पिढीवरती खूप मोठा घाव घातला या पुरानं. पूर येईल, माणसं उभी राहतील, हे राहतील, पण या पिढीच्या पूर्णपणे आयुष्यावर एक खोलवरची जखम करून गेलाय हा पूर. या चिमुकल्यांना भीती वाटते आता नदीची. कधीतरी नदीत खेळणारी ही मुलं, नदीत बागडणारी मुलं, पण नदीचं एवढं रौद्ररूप यांनी पाहिलं की आज त्या नदीची यांना भीती वाटते, जीवाची भीती वाटते. कारण तो प्रसंग यांनी गुजरला जेव्हा हीच नदी काळ बनून या सगळ्यांवरती आलेली होती. आणि या नदीनं आज इथल्या माणसांच्या आयुष्यात कधीही विसरता येणार नाहीत असे अश्रू दिले.